नमस्कार. राज्यात विजांसह पावसाचा इशारा. पावसाने दडी मारल्यानंतर राज्यात पुन्हा पावसाला पोषक हवामान होत आहे. राज्यात उन्हाचा चटका तापदायक ठरत असून उकाड्याने घाम निघत आहे. राज्यात तुरळक ठिकाणी पावसाने हजेरी लावली आहे. तर दिनांक आज अठ्ठावीस तारखेला दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात विजांसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर आता आपण पाहूयात की कोणत्या भागात पावसाची शक्यता आहे. त्यापूर्वीच ही अपडेट देखील पाहूयात. त्यापासून पूर्वमध्ये अरबी समुद्रापासून हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. उत्तर अंतर्गत कर्नाटक आणि परिसरावर चार पॉईंट पाच किलोमीटर अंतरावर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. त्यापासून केरळ ते कोमेगावपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा विस्तारलेला आहे. तर आज आपल्याला या भागात पावसाची शक्यता या जिल्ह्यात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, नगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर किंवा रात्रीच्या वेळेला विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता आहे. पण हा पाऊस भाग बदलत आहे आणि पाऊस मोजक्या ठिकाणी आहे. ज्या ठिकाणी हा पाऊस पडेल काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.